श्री स्वामी समर्थ. कालच झालेल्या अक्षय तृतीयाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर मला काही कारणामुळे स्वयंपाक करायचा नव्हता, कारण की देवांना नैवेद्य दाखवायचे होते आणि आमच्यामध्ये आगारे टाकतात याप्रमाणे, त्याच्यामुळे मी स्वयंपाक केला नाही. तर यांनी स्वयंपाक केला, परंतु पुरणपोळी करताना त्यांना खूप अडचण आली आणि काय झाली धमाल, चला तर आपण बघूयात. सुरुवातीला यांनी पिठामध्ये पुरण भरलं आणि ती पूर्णच पुरणपोळी फुटली. मला अडचण होती आणि अक्षय तृतीया हा वर्षातला महत्त्वाचा सण आहे आणि या दिवशी आमच्यामध्ये आगारे टाकतात, म्हणजे जे पित्र असतात त्यांच्या नावाने इथे जे अग्नी प्रज्वलित करून त्याच्यामध्ये त्यांच्या नावाने घास टाकत असतात. तर त्याच्यामुळे मी इथे स्वयंपाकाला हात लावला नाही. यांनी सगळा स्वयंपाक केला, परंतु पुरणपोळी करायला त्यांना काही जमेना, म्हणून त्यांनी मला हाक मारली. तोपर्यंत मी किचनमध्ये आलेच नाही आणि बघितलेही नाही. तर पहिली पुरणपोळी फुटली, नंतर मग त्यांनी दोन छोट्या छोट्या पोळ्या लाटून त्याच्यामध्ये पुरण भरलं आणि पुरणपोळी लाटायला सुरुवात केली. जमत होती पण थोडी थोडी फुटत होती. तर ती कशी बशी लाटली आणि टाकली, फुगली तर नाही. तूप लावलं, दुसरी देखील लाटून घेतली. दुसरी थोडी बरी झाली पण पुरणपोळी फुगली नाही. त्याच्यावरून थोडी मस्ती चालली होती. हसत खेळत 2-3 पुरणपोळ्या त्यांनी लाटल्या. ते म्हटले जास्त नको, बाकीच्या नंतर मग खाण्यासाठी तू लाट. या देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी त्यांनी कशा बशा दोनच पुरणपोळ्या लाटून घेतल्या. तर आता पुरणपोळ्या लाटून झालेल्या आहेत. त्या फुगल्या की नाही फुगल्या आता हे तुम्हीच बघा. चव चांगली आली होती, परंतु पुरणपोळ्या फुगल्या नाहीत. आता अन्न येते, त्याला नाव ठेवायला नको. फक्त मुलं म्हणत होते बिचारे देव आज कसं खातील, त्यांचं त्यांनाच माहिती. तर अशी मस्ती चालली होती. या मस्तीमध्ये त्यांनी दोन पुरणपोळ्या केल्या. वाटीमध्ये तूप काढा म्हटलं तर नाही, डब्यामधूनच तूप काढून लावायचं काम चाललेलं होतं. आणि किचन तर बघायलाच नको, चांगलंच रंगलेलं होतं. मुलगा म्हटला पप्पा पुरणपोळी नाही तर पुरणपोळीचा पराठा झाला आहे. दुसरी पण कशी तरी लाटली आणि दुसरी देखील पुरणपोळी शेकून घेतली. इथे सगळा स्वयंपाक त्यांनी सकाळीच उठून केला, परंतु पुरणपोळीला प्रॉब्लेम आला म्हणून म्हटलं चला मी इथे थोडंसं गाईड करते. मी लांबून उभी राहून थोडं थोडं इथे सांगत होते. इथे झालं होतं पुरण पातळ आणि पुरणाचं जे पोळीचं पीठ होतं ते लागलं होतं घट्ट, म्हणून त्यांना पुरणपोळी करायला इथे प्रॉब्लेम येत होता. आता भजींचं देखील पीठ लावून ठेवलं होतं. मी सांगितले की सगळं मिक्स करा, पण नाही म्हणे पातळ होईल म्हणून. तसेच भज्या देखील चालल्या होत्या, वेगळ्या पद्धतीच्या थोड्याशा भज्या होत्या. गॅस खालून बघा डाळवरती गेलेली आहे, गॅस देखील पूर्ण भरलेला आहे. परंतु ह्या भज्यांचं खूप कौतुक चाललं होतं. मी खूप छान भज्या केल्या असं त्यांचं म्हणणं होतं. आणि मुलगा पण म्हटला पप्पा भज्या खूप छान झाल्यात. त्याच्यामुळे त्यांनी या भज्या करून झाल्यानंतर आणखीन पुन्हा 2-3 कांदे कापले आणि पुन्हा भरपूर भजे काढले आणि त्यांनी ताव मारला. त्यांना खूप आवडल्या, चांगल्या झाल्या होत्या.
आता ह्या भज्या देवांपुरता नैवेद्यापुरता त्यांनी 2-3 काढल्या होत्या. एकच पापड आणि एकच कुरडई तळली होती. पसारा बघायला नको, पूर्ण किचन मस्त रंगलं होतं. मला चांगलं आलं होतं टेन्शन, कधी इथून बाहेर जातील आणि मी पूर्ण आवरून घेईल. चहा देखील होती, सगळं चाललं होतं. 12 वाजायच्या आत करायचं होतं म्हणून सकाळी 7लाच सुरुवात केलेली होती. चांगला दणका चालला होता, मस्त आवाज येत होता, मस्त जोरात अक्षय तृतीया साजरी झाली. भजे ते म्हटले भारी झाले, पण मला माहीत होतं भजे करपलेले आहेत, गॅस फुल होता. आता खालून शिजण्यासाठी वरतून चमचा ठेवून खालून भजे शिजत होते. असं खूप काही चाललेलं होतं. आता भजे झाले, ते म्हणत होते खूप छान झाले. मी पण म्हटले हो. बघा पुरण, बघा पुरणाचा अवतार बघून मला इच्छा होत नव्हती खायची, परंतु खाल्ल्या. शेवटी कसं नैवेद्य बनवलेलं होतं. हे त्यांनी एका आंब्याचा रस काढला. इथे मी थोडी बडबड केली की फिरवा आपण मिक्सरमध्ये फिरवा, आपण असं रस खाऊ का, म्हणून त्यांनी नंतर त्याला मिक्सरमधून फिरवून घेतलं. मिक्सर पण लावताना चांगलीच मजा येत होती. पण कधीतरी असं किचनमध्ये येऊन घरातील जेंट्स लोकांनी थोडंसं किचन देखील एन्जॉय केलं पाहिजे असं मला वाटतं. बघा चांगली मजा आली, थोडंसं चेंज देखील वाटलं. बघा त्यांनी रस फिरवायला गेले, बटन वरतून बंद आणि खालून फिरवत होते मिक्सर, आणि ते भांडं पण परत बसत नव्हतं. मजा येत होती, थोडीशी चिडचिड पण चालली होती. त्याच्यामुळे कधीतरी मला असं वाटतं की घरातील जे जेंट्स लोक आहेत त्यांनी किचनमध्ये येऊन थोडासा एक्सपेरिमेंट केला तर मजा येते. रस फिरवून झालेला आहे, लाटणं बघा किती रंगलेलं आहे. चाललं आहे आपलं काहीतरी. आता थोडीशी मी सांगितलं होतं त्याच्यामध्ये वेलची पूड टाका, वेलची पूड टाकली. सगळं सामान जिथल्या तिथं आहे, होऊन फक्त करून एक एक वस्तू फक्त साईडला ठेवत होते, बाकी सगळं तिथंच होतं. आता पूजा केली आणि साईडला बघा देवाच्या साईडला मी विचारलं का देवघर झाडलं का? हो झाडलं आहे म्हणे. काय माहिती आता त्यांचं त्यांना माहिती. तर मी इथे विचारलं घाण आहे तर नाही म्हणे, ते काय अगरबत्तीची घाण पडली, चाललं होतं आपलं. आता नैवेद्य बघा, नैवेद्य तर खूप सुंदर काढले होते. 2च पुरणपोळ्या होत्या. नंतर विचारलं मला मी करू का आणखी, म्हटलं नाही त्याच्यामध्येच आता भागवा. तर एका पुरणपोळीचे 4 तुकडे केले आणि आगारीमध्ये म्हणजे आगीमध्ये टाकण्यासाठी एक अखंड ठेवली, एक देवाला, एक गाईला, एक कुत्र्याला आणि एक वरती कावळ्यांसाठी, असे 4 नैवेद्य काढून घेतले. बघा नैवेद्य किती छान काढले. मुलीचा उद्या पेपर होता, तिचा डिप्लोमाचे पेपर चालू आहे, त्याच्यामुळे तिने पण काय एवढं लक्ष दिलं नाही. फक्त ती म्हणत होती की देव आज खूप खुश होणार आहे, पप्पा देवाला तुमच्याच हाताने खायचं होतं म्हणून देवाने आज तुमच्यावरच वेळ आणली पप्पा, म्हणून चालले होते खूप गंमत जम्मत, मस्त एन्जॉय केला. 4 नैवेद्य काढले. फक्त मुलगा म्हणत होता देव म्हणतील नेक्स्ट टाईम नको रे बाबा तुझ्या हातचं नको, असं हसत हसत त्यांनी काढले.
5 नैवेद्य काढले. आमच्या इथे अक्षय तृतीयाला आगारे टाकतात आणि जेवढा स्वयंपाक केलेला आहे तो एका पोळीवरती काढतात आणि ते चुरतात आणि त्याचे घास बनवतात. ते थोडंसं पुढे दाखवतेच. आता रस देखील काढून घेतला आणि फायनली देवांना त्यांनी नैवेद्य दाखवलेला आहे. पहिले नैवेद्य ठेवलं, नंतर पाणी ठेवलं, खाली ठेवलं, नंतर वरती ठेवलं. मी लांबून बघत होते माझ्या. सुरुवातीला मी काही शूट केलं नाही, नंतर केलं. त्यांनी धूर पण केला तर ती गौरी देखील व्यवस्थित पेटत नव्हती. एवढा धूर, सगळ्यांच्या डोळ्यातून पाणीच पाणी, हसू का रडू अशी सगळ्यांची कंडिशन झाली होती. त्यात गॅसची टाकीवाला पण आला, तो म्हणे तुमच्या घरात धूर कसला झाला. अशी खूपच अक्षय तृतीयाला मजा आली. ही गौरी देखील पेटायचं नाव घेत नव्हती. त्यांनी त्यात कापूर टाकला, 2-3 वेळा पेटवलं पण ते पेटतच नव्हतं. शेवटी पेटलं आणि आगारे देखील टाकून झाली आणि अशी आमची अक्षय तृतीया इथे सेलिब्रेट झाली. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.